नमस्कार, मी bhau torsekar. तुम्ही ऐकत आहात बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गेल्या दोन दिवसात एक बातमी बघायला मिळाली की शरद पवार आणि त्यांची लाडकी कन्या सुप्रियाताई सुळे यांचा जो उरलेला राष्ट्रवादी पक्ष आहे, ज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत, त्यांना पक्षाचं नाव मिळालेलंच होतं. आता निवडणूक चिन्हसुद्धा मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं लांबलचक नाव असलेल्या पक्षाला आता तुतारी फुंकणारा माणूस असं निवडणूक चिन्ह मिळालेलं आहे. याची बातमी एवढी मोठी करून सांगण्यात आली तेव्हा मला गंमत वाटली की अरेच्चा, आपण कुठल्या नव्या पक्षाचं नोंदणी झाली आहे आणि त्याला काहीतरी निवडणूक चिन्ह मिळाले अशी काही बातमी ऐकतोय का, अशी मला शंका आली. याचं कारण, ज्या दिवशी निवडणूक आयोगाने आणि नंतर अल्पावधीतच विधानसभेच्या अध्यक्षांनी राहुल नार्वेकर यांनी अजितदादा यांचा जो वेगळा झालेला गट होता त्यालाच खराखुरा राष्ट्रवादी पक्ष म्हणून मान्यता दिली. सुरुवातीला निवडणूक आयोगाने दिली आणि नंतर दोन एक आठवड्यामध्ये विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे कोण, तर अजितदादा पवार आणि त्यांचे जे सोबतचे सगळे आमदार, खासदार किंवा कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत ते म्हणजेच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा जो निर्णय दिला. त्यानंतर आगामी लोकसभा निवडणुकीत मैदानात उतरायचं असेल तर पक्षाला एक नाव पाहिजे आणि कुठलं तरी एक निवडणूक चिन्ह पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झाली. मित्रांनो, ही वास्तविकता असते. तुम्हाला तो न्याय, अन्याय, खुळेपणा, वेडेपणा वाटायचे, चोरी, जे काय वाटायचं ते वाटायला हरकत नाही. पण ज्या वेळेला कुठल्याही देशामध्ये आणि समाजामध्ये कायद्याचं राज्य नावाचा प्रकार असतो तेव्हा प्रत्येक गोष्ट कायद्याने मान्य केलेलीच व्यवहारात चालत असते. त्या कायद्याच्या भाषेमध्ये, व्याख्येमध्ये, चौकटीमध्ये, चाकोरीमध्ये जी गोष्ट बसत नाही ती तुम्हाला आवडत असली तरीही व्यवहारतः उपयोगी नसते. आणि म्हणूनच निवडणूक आयोग असो किंवा विधानसभेचे अध्यक्ष असोत, त्यांनी दिलेला ना निर्णय हा सुप्रियाताई शरद पवार आणि त्यांच्या गोतावळ्याला कितीही आवडलेला नसला तरी तो व्यवहारी भाग आहे आणि त्याला नाकारून तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे शरद पवार हे टी व्हीच्या कॅमेरासमोर मंचावरून भाषण करताना किंवा वादविवादामध्ये सांगायला उत्तम आहे, त्यासाठी टाळ्यांचा कडकडाट होईल, शिट्ट्या वाजतील, जय जयकार होईल. पण ज्यावेळेला तुम्ही निवडणूक लढवायला मैदानात उतराल आणि उमेदवारी अर्ज भरायला जाल तेव्हा त्या केंद्रावरचा किंवा त्या मतदारसंघाचा जो निवडणूक अधिकारी असतो, ज्याला रिटर्निंग ऑफिसर म्हणतात, त्याच्यासमोर तुमचा अर्ज दाखल होताना राष्ट्रवादी काँग्रेस असं म्हटलं तर तो तुम्हाला ओळखणार नाही. कारण त्या रिटर्निंग ऑफिसरसमोर किंवा त्याच्या दप्तरी जे जे कोणी मान्यताप्राप्त राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्ष आहेत आणि त्यांची चिन्ह आहेत त्यानुसारच तुम्हाला आपली उमेदवारी दाखल करावी लागते आणि निवडणुकीचं पक्षाचं नाव, चिन्ह किंवा अपक्ष अशी उमेदवारी अर्ज दाखल करावा लागतो. फक्त याचं भान टाळ्या मिळवण्याच्या नादात तुम्ही असाल तर कितीही मुरब्बी आणि अनुभवी असलात तरी त्याचा काडीचाही उपयोग नसतो. कारण शरद पवार हे नाव म्हणजेच आमचा पक्ष आहे, शरद पवारांचा चेहरा हेच आमचं निवडणूक चिन्ह आहे. हे टाळ्या ऐकायच्या असतील तर उत्तम वाक्य आहे, पण ते निवडणूक ज्याच्या नेतृत्वाखाली होते किंवा ज्याच्या आधिपत्याखाली होते त्या रिटर्निंग ऑफिसरची टाळी त्याला मिळत नाही, तो तुम्हाला हाकून लावतो. आणि म्हणूनच त्याच्या यादीत ज्या पक्षांचं नाव आहे त्या पक्षांमध्ये किंवा त्या यादीमध्ये आपलं नाव जे काय असेल ते नोंदवलं जाणं पक्ष म्हणून आवश्यक आहे. आणि ते जर नाव तुम्ही सांगताय टाळ्या मिळवण्यासाठी, ते जर अजितदादांच्या अखत्यारीत गेलेलं असेल तर तो रिटर्निंग ऑफिसर तुमचा अर्जसुद्धा स्वीकारणार नाही किंवा स्वीकारलेल्या अर्जावर नंतर अपक्ष उमेदवार अशी नोंद करेल. आणि म्हणूनच शरद पवार हेच आमच्या पक्षाचं नाव, तेच आमच्या पक्षाचं चिन्ह हे विसरून खुद्द शरद पवारांना आणि त्यांच्या गोतावळ्याला निवडणूक आयोगाकडे पक्षाच्या नव्या नावाची किंवा आपण ज्याला पक्ष समजतोय त्याला काहीतरी वेगळं नाव देण्याची गरज वाटली आणि धावत गेले, त्यातून पक्षाला नाव मिळालं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार.
पण निवडणूक चिन्ह कुठलं पाहिजे त्यासाठी काही चॉईस दिले होते, वडाचं झाड किंवा आणखीन काही. त्यापैकी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेलं आहे. ते निवडणूक चिन्ह लगेच दिलं नाही म्हणून सुद्धा कोर्टात धावले. हळूहळू करत शरद पवारांसारखा मुरब्बी माणूस उद्धव ठाकरे यांचं अनुकरण करू लागलेलं आहे. काही वेळेला असं वाटायचं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीच्या निमित्ताने जवळ आल्यानंतर शरद पवारांपासून काही गुण, कौशल्य, मुरब्बीपणा उद्धव ठाकरे घेतील. पण दिवसेंदिवस असं दिसायला लागले की सुप्रियाताई आणि शरद पवारच संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचं अनुकरण करायला लागलेले. आणि नेमकं तेच झालं. आपल्याला चिन्ह लगेच मिळालं नाही म्हणून सुद्धा सुप्रीम कोर्टात शरद पवारांनी धाव घेतली आणि मग काय एक आठवड्याच्या आत चिन्ह द्यावं असा आदेश सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर अवघ्या दोन दिवसात त्यांना ते चिन्ह देण्यात आलं. त्याविषयीची बातमी ऐकत असताना मला गंमत वाटली की जर वडाचं झाड हे चिन्ह मागितलं होतं तर ते राष्ट्रीय वृक्ष म्हणून देता येत नाही असा कोणीतरी एका बातमीमध्ये उल्लेख केला. मला याची गंमत एवढ्यासाठी वाटली की वडाचं झाड हे राष्ट्रीय वृक्ष असं कधी ठरलं मला माहीत नाही, पण जे वडाचं झाड नावाचं निवडणूक चिन्ह आहे किंवा होतं किंवा मागितलं होतं ते चिन्ह यापूर्वी एका पक्षाकडे होतं. मग त्यावेळेला वटवृक्ष हा राष्ट्रीय वृक्ष नव्हता का मला माहिती नाही, पण वटवृक्ष हे चिन्ह शरद पवार गोटातून मागण्यात आलं होतं, पण ते राष्ट्रीय वृक्ष म्हणून नाकारण्यात आलं अशी ती बातमी होती. पण माझ्या आठवणीप्रमाणे एकोणीसशे सत्तरपर्यंत निदान आठ दहा वर्ष तरी संयुक्त समाजवादी पक्ष नावाचा जो पक्ष होता, अलीकडे भारतरत्न मिळालेले कर्पुरी ठाकूर ज्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते सत्तरच्या सुमाराला, त्या पक्षाचं निवडणूक चिन्हसुद्धा वटवृक्षच होतं. आणि म्हणून मी विचारलं की त्यावेळेला वटवृक्ष हे राष्ट्रीय वृक्ष वगैरे नव्हतं का? असो, त्या वादात किंवा त्या चर्चेत जाण्याचं कारण नाही. पण एक गोष्ट सरळ आहे की वटवृक्ष म्हटलं की आधारवड ही उपाधी शरद पवारांना लावता यावी, त्यामुळे वटवृक्ष हे निवडणूक चिन्ह मागण्याची गरज त्यांना किंवा इतरांना त्यांच्या गोतावळ्याला वाटली असेल. आता झालं ते झालं, मिळालेलं चिन्ह आहे आणि मग चिन्हातून आपण कसे विजयी होणार आहोत हा संकेत आहे असे नवनवे शोध लागायला लागले. तुतारी कधी फुंकतात?
तर युद्ध युद्ध घोषणा जी होते तेव्हा तुतारी फुंकतात किंवा रणशिंग फुंकलं जातं. महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये मोठ्या चांगल्या कार्याची दुमदुमी करायची असेल तर रणवाद्य म्हणून वापरलं जाणारं जे रणशिंग आहे असं असतं, बैलाच्या किंवा ह्याच्या शिंगासारखं, अतिशय मोठ्या लांब गोल शिंगासारखं, तसं ते तुतारी म्हणजे ॲक्च्युली त्याला शिंग म्हणतात, रणशिंग म्हणतात. तर ते चिन्ह आता मिळालेलं आहे. आणि मग रणशिंग कधी फुंकतात, ते कशाचं द्योतक आहे, त्यातून काय संकेत दिला जातो हे मी सांगण्याची गरज नाही, असं नेहमीच्या ओशाळाला हसू करत करत सुप्रियाताईंनी कॅमेऱ्यावर माहिती दिली. पण मला अशी गंमत वाटली की जर वटवृक्ष किंवा तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मागितलं असेल तर खुद्द शरद पवारांचा चेहरा हे सुद्धा निवडणूक चिन्ह म्हणून का मागण्यात आलं नाही? कारण जयंत पाटील किंवा इतर जितेंद्र आव्हाड किंवा सुप्रियाताई म्हणाले होते की देशातलं कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत शेंबडं पोरसुद्धा सांगेल ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार. आता काश्मीर ते कन्याकुमारी राहुल गांधींनी जी पदयात्रा केली होती त्याच्यात काही किलोमीटर सुप्रियाताई चालल्या होत्या, पण संपूर्ण यात्रा चालल्या नव्हत्या. त्यामुळे काश्मीर ते कन्याकुमारी ते काश्मीर सगळी शेंबडी पोरं राहुल गांधींना भेटली असली तरी सुप्रियाताईंना भेटली असा दावा करता येत नाही. ज्या वेळेला ती पदयात्रा वर्ष सव्वा वर्षापूर्वी महाराष्ट्रातून जात होती त्यावेळेला काही किलोमीटर सुप्रियाताई धावत धावत फरफटल्यासारख्या राहुल गांधींच्या बरोबर चाललेल्या दिसल्या होत्या. पण त्यांना कोण वाटेत त्या पदयात्रेत शेंबडं पोर भेटलं होतं का हे कुठल्या कॅमेऱ्याने टिपलं नाही. आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच शरद पवार हे कुठच्या शेंबड्या पोराने सुप्रियाताईंना सांगितलं हे कळायला मार्ग नाही. आणि अशी शेंबडी पोरं शोधत शोधत सुप्रियाताई कुठे कुठे फिरत असतात असा प्रश्न मनाला पडतो. पण असो, त्याकडे तिकडेही वाढायची आपल्याला गरज नाही. आत्ता माझं एवढंच म्हणणं आहे की जी काय तुतारी म्हणून तुम्हाला मिळाली आहे, तुतारी वाजवणारा माणूस ते रणशिंगच म्हटलं जातं. रणवाद्य जी असतात युद्धकाळामध्ये, आत्तासुद्धा तुम्ही सव्वीस जानेवारीच्या जे सैन्याचं संचलन आपल्याकडे दाखवतात पूर्वीच्या राजपथ आणि आताच्या कर्तव्य पथावर, त्यामध्ये प्रत्येक त्या लष्करी तुकडीच्या बरोबर एक बँडचा पथक असतं. तेव्हा रणवाद्य ही युद्धाच्या काळात वापरली जातात, त्यातून जो शंखनाद केला जातो त्यातून युद्धाची घोषणा होते. त्यामुळे सुप्रियाताईंना म्हणायचं असेल, बघा आम्हाला तुतारी ही निशाणी मिळाली, म्हणजे निवडणूक आयोगानेच निशाणी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचं रणशिंग फुंकलेलं आहे. सुप्रियाताई, मला वाटतं केशव सुतांची एक कविता आहे खूप गाजलेली आणि ती समाज बदलाच्या क्रांतीच्या घोषणेची उद्घोषणा करणारी अशी कविता आहे. किंबहुना नवकाव्याचा एक प्रवाह मराठी साहित्यामध्ये सुरू करणारी म्हणून त्या कवितेकडे बघितलं जातं. एक तुतारी द्या मज आणूने, फुंकीन जी मी स्वप्राणाने, जुने जाऊ द्या मरणा लागुनी वगैरे अशी जी क्रांतिकारक कविता आहे त्याच्या सुरुवातीच्या ओळी आहेत, एक तुतारी द्या मज आणून, फुंकीन जी मी स्वप्राणाने. हे जे रणशिंग असतं किंवा जी तुतारी असते ती आपला सगळा श्वास एकत्र करून त्या तुतारीतून फुंकला जातो, तेव्हा ती रणभेदीचा आवाज, युद्ध घोषणेचा आवाज त्या तुतारीतून बाहेर पडत असतो. तितकं सगळं सर्वस्वपणाला लावून ती तुतारी फुंकली तरच युद्धाची घोषणा होते, अन्यथा ती नुसती तुतारी असते, नुसती तुतारी असते. आणि त्याच्यामध्ये तितकी छातीत साठवून हवा त्यातून फुंकली नाही तर मग त्या तुतारीची पिपाणी सुद्धा होऊ शकते. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे मराठी राजकारणाच्या विश्लेषणामध्ये किंवा चर्चेमध्ये एक विषय तुतारीच्या निमित्ताने किंवा तत्सम येत असतो. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे आणि मला वाटते दादासाहेब गायकवाडांनी ते पहिल्यांदा सांगितलं होतं रिपब्लिकन पक्षाच्या, की आघाडी, युती, निवडणुकीतल्या तडजोडी म्हणजे गाजराची पुंगी असते आणि गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाता येते, हे बाळासाहेब ठाकरे पण म्हणालेले आहेत. त्यामुळे तुतारी मिळाली तर तुतारीतून युद्ध घोषणा होत असते आणि त्यासाठी छाती भर हवा साठवायची आणि मग तुतारी फुंकायची असते, हे पहिलं लक्षात घ्या. पहिलं लक्षात घ्या, तुमच्या छातीतली किंवा पक्षातली हवा अजितदादा घेऊन गेलेले आहेत, ज्याला आमदार, खासदार, पदाधिकारी, सहकारी, नेते असं म्हणतात, ती सगळी एखाद्या पक्षाची श्वासोच्छ्वासाची हवा असते. ती जितकी छातीत भरून घेण्याची क्षमता असते तेवढी मोठी युद्ध गर्जना करता येते, रणशिंग फुंकता येतं.
पण ती हवा आधीच निघून गेलेली असेल तर मग रणशिंग म्हणजे ती तुतारी किती फुंकता येईल याचाही विचार करायला पाहिजे. नुसतं चिन्ह किंवा चित्र बघून त्यातून काय संकेत मिळतो असलं ज्ञानामृत पाजायची गरज नाही. ज्या प्रकारे गेल्या दोन वर्षामध्ये, दीड वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हलवलं गेलं, त्यातून क्रमाक्रमाने शरद पवार म्हणजेच युद्ध म्हणजेच योद्धा ही जी काय समजूत पसरवलेली होती त्यातली हळूहळू करत हवा काढून घेतली गेली. शरद पवार पावसात भिजले आणि महाराष्ट्राचं राजकारण अस्ताव्यस्त होऊन गेलं वगैरे वगैरे या थापांनी गॅसचे फुगे फुगवता येतात, तुतारी नाही. फुगा फुगवा आणि तुतारीच्या तोंडाला जोडा म्हणून त्यातून युद्ध गर्जना होऊ शकत नसते. तुतारीमध्ये हवा भरायची असेल तर छातीमध्ये हवा भरण्याची ताकद आणि छातीमध्ये अधिकाधिक हवा सामावण्याची ताकद, क्षमता असावी लागते. अन्यथा तुतारीतून सुद्धा पिपाणीसारखा आवाज निघतो आणि ती वेळ आता दाराशी येऊन उभी आहे, कारण आणखीन शंभर दिवसामध्ये निवडणुका होऊन जाणार आहेत, होऊन जाणार आहेत. आणि त्या कवितेच्या ओळी मी मुद्दाम सांगितल्या, एक तुतारी द्या मज आणून, तुम्ही मागणी केलीत, निवडणूक आयोगाने तुम्हाला तुतारी आणून दिलेली आहे, पण त्या चित्रातला जो तुतारी फुंकणारा माणूस आहे तो तुमच्या पक्षाची तुतारी फुंकणार नाही, ती तुम्हाला प्रत्येकाला शरद पवारांच्या बरोबर जे उरलेत त्या सगळ्यांना स्वप्राणाने फुंकावी लागणार आहे. आपली जी काय किडूक मिडूक क्षमता असेल, इकडे तिकडेची क्षमता असेल, ताकद असेल, हिंमत असेल, इच्छाशक्ती असेल, ती सगळी गोळा करायची, ती हवा छातीत भरायची आणि ती तुतारी फुंकणं आवश्यक आहे. तर ती रणगर्जना असू शकेल. आणि ती असती तर सुप्रियाताईंना गेले दोन महिने बारामती मतदारसंघामध्ये अडकून पडावं लागलं नसतं. सुप्रियाताई तिसऱ्यांदा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तीन लोकसभा निवडणुका बारामती या आपल्या बालेकिल्ल्यात जिंकल्या, तेव्हा त्यांना बारामतीमध्ये बसून अनेक महिने मेहनत करावी लागली नव्हती. गेल्या दोन महिन्यापासून सुनेत्रा पवार यांचं नाव कुजबुजायला सुरुवात झाली, तेव्हापासून सुप्रियाताई बारामतीमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत.
आणि तिथे कळतं की चित्रातली तुतारी आणि खरोखरी निवडणूक जिंकण्यासाठी केलेल्या घोषणेची तुतारी यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. पहिल्यांदा बारामती या मतदारसंघात जवळजवळ चाळीस वर्षानंतर शरद पवारांना आणि त्यांच्या खऱ्याखुऱ्या कुटुंबाला एक राजकीय आव्हान उभं राहिलं आणि ते घरातूनच उभं राहिलेलं आहे. नणंद भावजय वगैरे या गोष्टी मी बोलणार नाही, त्या निरर्थक असतात. सवाल असा असतो की निशाणी निघाली, त्या निशाणी मिळाली, त्यातून एक संकेत दिला जातो, एवढ्यावर विषय संपत नाही. सुप्रियाताई, बाकीचा महाराष्ट्र सोडा, बारामती हातची गेली तर शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीला पूर्णविराम मिळण्याचा धोका आहे. तो चित्रातली तुतारी वाजली किंवा दिसली म्हणून तो पूर्णविराम टाळता येणार नाही. थकलेल्या पित्यासाठी लेक नारळाचं पाणी ही कविता बोलून ती हवा छातीत गोळा करता येणार नाही. आज आजपर्यंत सुप्रियाताईंना निवडून आणणं हा पवारांच्या डाव्या हाताचा मळ होता, खेळ होता. यावेळेला ती परिस्थिती नाही आहे आणि त्यामुळे थकलेल्या पित्याला त्याची राजकीय कारकीर्द पुढे सरकवायला सगळ्यात बहुमोलाची मदत करायची आणि तुतारी ही तुतारीच वाजावी, त्याची पिपाणी होऊ नये याकडे गंभीरपणे लक्ष देऊन वायफळ बडबड तोंडाची वाफ दवडून त्यातून हवा वाया जाऊ द्यायची हे सुप्रियाताईंना परवडणारं नाही आहे. तेव्हा पहिली गोष्ट कॅमेऱ्यासमोर येणं बंद करावं आणि अधिकाधिक मतदारांशी संपर्क साधावा. पवारांची पुण्याई, तुम्ही तीन काय चार टर्म काम केलंय, त्याचा डंका पिटा आणि त्यातून ती तुतारी वाजवा. तुतारी मिळाली आहे, पिपाणी होऊ देऊ नका. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.